मस्जिद, मदरसा व दर्ग्यांच्या विश्वस्तांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. श्रीरामपूर, राहुरी, राहाता आणि कोपरगाव तालुक्यातील मस्जिद, मदरसा, दर्गा, ईदगाह तसेच वक्फ संस्थांच्या जबाबदार विश्वस्तांसाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे मार्गदर्शन शिबिर सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 ते 5 वाजता श्रीरामपूर येथील जुमा मस्जिद परिसरात पार पडणार आहे. या शिबिरात महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अधिकारी माना इम्रान शेख, वक्फ अधिकारी अहमदनगर मार्गदर्शन करणार आहेत. वक्फ संस्थांच्या नवीन अमेंडमेंट बिल, ऑनलाईन नोंदी प्रक्रिया व संस्थात्मक कामकाजाबाबत सविस्तर माहिती दिली जाणार आहे. शिबिराच्या आयोजनात मौलाना हाजी सय्यद अकबर अली, शहर काजी, हाजी मुनाफभाई शेख, हाजी अंजुमभाई शेख, हाजी मुईन शाह, हाजी सलीमभाई पठाण, हाजी रहमानभाई शेख, अहमदभाई पत्रकार, नझीरभाई मुलाणी, हाजी तन्वीर रजा आदींचा सक्रिय सहभाग आहे. कार्यक्रमाचे वक्फ रहनुमा समिती श्रीरामपूर यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे.